नाही, आ बाई मुझे मार. हे राजकारण शिकायचं असेल तर ओबीसीकडून शिकलं पाहिजे, हे मी नेहमी म्हणत असतो. की स्वतःच्या पायावरती धोंडा पाडायचा असेल तर तो ओबीसी कडून शिकला पाहिजे, इतर कुणाकडून शिकता का? एका काळी इमर्जन्सीच्या कालावधीमध्ये बरुआ नावाचा असणारा काँग्रेसचा अध्यक्ष, बरुआ नावाचा असणारा अध्यक्ष, आणि त्यांनी एक घोषणा केली, इंडिया is Indira आणि Indira is India, Indira is India आणि इंडिया is Indira असं त्यांनी स्लोगन केलं. लोक म्हणाले, बेट्या तू ये इलेक्शन मध्ये, आम्ही तुला बघतो. वर्षभरानंतर इलेक्शन झालं आणि काँग्रेसला 71चं युद्ध जिंकल्यानंतर सुद्धा, पाकिस्तानचे एक तुकडे दोन तुकडे करून टाकल्यानंतर सुद्धा त्याच इंदिरा गांधीला पुन्हा लोकांनी असताना हरवलं आणि सांगितलं की लोकशाही हीच या देशातला मार्ग आहे, तिथे असणारा व्यक्ती चालणार नाही. आज तुम्ही मोदीचं डोकं फिरवलेलं आहे, तो वेडापिसा झालेला आहे. तो असं म्हणतोय की मी जगाचा आता विश्वगुरु झालेला आहे आणि मी जगाचा विश्वगुरु झाल्यामुळे मला उरलेल्या सगळ्या राष्ट्रपतीने सलाम ठोकला पाहिजे. त्याची ही जी अहम भावना, त्याची ही जी मगरुरी आहे, त्या मगरुरीमुळे अमेरिकाही विरोधात घेतली, इंग्लंडही विरोधात घेतला, रशियाही विरोधात चाललेला आहे आणि एक मित्र राहिला नाही अशी परिस्थिती आहे. आता मला सांगा, मोदीला वाचवायचं की देशाला वाचवायचं? मग भारतीय जनता पक्षाच्या ह्या लोकसभेच्या ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? टोपलीवाले बोलतच नाहीयेत, मला ओबीसी वाल्यांचा आवाजच येत नाहीये. त्याच्याने काय होणार आहे? हा, जिथं लढायचं तिथं लढायचं नाही, जिथं पाय घालायचं तिथं पाय घालायचं नाही, आणि भोवतीकडे पाय घालून आपलं मोडून घ्यायचं. जगाला तुम्हाला दाखवण्याची आज गरज आहे.
इथला जगाला दाखवण्याची गरज आहे की भारतातला नागरिक हा देशाला मानतो, तो कुठल्या व्यक्तीला मानत नाही, हे आपण लक्षात घ्या. भारताचा नागरिक देशाला मानतो, कुठल्या व्यक्तीला मानत नाही. आज बरीच लोक आली नाहीत, सगळ्यांचे मला टेलिफोन आले, प्रकाशराव पुढच्या वेळेस आपण एकत्र येऊ. मी त्यांना म्हटलं आभारी, मी त्यांना म्हटलं आभारी. म्हटलं ह्या स्वतंत्र देशाचा मी एक नागरिक आहे. या देशाने म्हटलं मला बोलायचा अधिकार दिला आणि पंतप्रधानाला शिव्या घालण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. मी ती वाट बघतोय की शिव्या घातल्यानंतर मला पोलिसांनी पकडावं. मी एकदा कमिशनरला फोन केला आणि सांगितलं मी आज शिव्या घालायला जातोय, मला अटक करा. कमिशनर म्हटले तुम्ही सुटून झाले हे आम्हाला माहिती आहे, पण आमचे एक हत्यार घालवा.